आपण पाहतात प्रवाह नेटवर्क. प्रवाह नेटवर्क या डिजिटल मीडिया प्लॅ प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शिवने शिवसेनेच्या रणरागिणी आयोध्या पौळ माझ्यासोबत आहेत. ताई, कशा पद्धतीनं दौरा सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगा?
अ, सध्या हिंगोलीचं सांगायचं म्हटलं तर एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमचा उमेदवार ऑलरेडी जिंकलेला आहे. आत्ता आमचा जो प्रचार सुरू आहे तो आम्हाला लीडसाठी म्हणून प्रचार सुरू आहे आणि आम्ही आम्हाला अधिकाधिक लीड कशी मिळेल याच्यासाठी आम्ही फिरतो आहोत.
आज रामलीला मैदानावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजपचे नेते, त्यांची सभा पार पडली. महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात खुर्च्या रिकाम्या असल्याचं पाहायला मिळालं, कसं बघताय?
अ, खरंच हे खूप दुर्दैवी आहे, कारण आदरणीय अ, गडकरी साहेब हे महाराष्ट्रातच नव्हे तर देशातले एक खूप चांगले व्यक्ती आणि एक खूप चांगले राजकारणी, स्वच्छ मनाचे किंवा स्वच्छ राजकारणाचे म्हणून ओळखल्या जातात. परंतु जर त्यांच्यासुद्धा अ, सभेला जर खुर्च्या रिकाम्या असतील तर हे भाजपनं कुठेतरी आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मुळात आत्मपरीक्षण करण्यासाठी आत्मा असावा लागतो, तो भाजपकडे नाही असं मला वाटतंय.
आपले जे भाऊ आहेत, भाऊ नेहमी म्हणतात केंद्र विधानसभेचे, तर त्यांची थोडी घामाघूम पाहायला मिळाली गर्दी जमवताना, कसं बघताय?
दादुड्या. कसं आहे ना, तो स्वतःच्या समोर आता माझा भाऊ आहे म्हणून मला त्याचं सगळी अ, जे आपण आपल्या मराठवाड्याच्या भाषेत म्हणतो अंडी पिल्ली, ती मला सगळी त्याची माहिती आहेत. पंचवीस ते तीस लोक जे आहेत तर त्याच्यासोबत असतात. आणि जर तुम्ही जेव्हा गोविंदा इकडे आले होते अभिनेते, तेव्हा जर तुम्ही पाहिलं तर त्यांच्या पाठीमागे फक्त गाड्या होत्या ताफ्याच्या, पण लोक असे कोणीच नव्हते. जे काही स्टेजवरती आणि समोर लोक होती ती तेवढीच होती, म्हणजे हार्डली तीनशे एक लोकं असतील. आणि नाकी नऊ नुसतं फक्त चॅलेंजेस करून किंवा उलटपुलट स्टेटमेंट करून गर्दी जमत नाही, तर त्याच्यासाठी आपलं का
फाशी घेण्याचं वक्तव्य याच्या अगोदर केलं होतं, वेळ आली वाटतं.
कुठले कुठले वक्तव्य केलेत. मी नारायण राणेचा कोथळा काढतो असं म्हणाले होते. त्याच्यानंतर परत काय म्हणाले, म-, नुसतं माझ्या गाडीला टच करून दाखवा. त्याच्या आधी म्हणाला गद्दार म्हणेल त्याचं कणाखाली द्या. हां, त्याच्यानंतर म्हणाला मुच काढतो, त्याच्यानंतर म्हणाला फाशी घेतो. माझं तुमच्यामार्फत प्लीज तुम्ही त्यांना हे दाखवा. माझ्यामार्फत तुम्हाला एक विनंती आहे, आतापर्यंत जे बोललास ना ते तर जाऊ दे, पण निदान हे फाशीचं जे आहे ना ते घेऊ नको. एक तुला मी बहीण म्हणून सांगते की तू घेऊ नको. राजकारणी म्हणून मला आनंदच होणार आहे की तुझ्यासारखा असा, अ, म्हणजे वेंधळा माणूस राजकारणामध्ये नसणार आहे म्हणून मला एक आनंद होणार आहे. परंतु एक भाऊ जर माझ्या आयुष्यात नसेल तर मला त्याचा वाईट वाटणार आहे. कारण तर तू आधी म्हणाला होतास जेव्हा तू गद्दारी केलास की गद्दारांच्या बायका पळून जातील आणि गद्दारांची लेकरं म्हणजे राहतील, हे तू असं म्हणाला होतास. पण खरंच म्हणजे वहिनीच खूप संस्कारी बाई आहे की ती गद्दारासोबत अजून आहे. आणि जर तू फाशी घेऊन मेलास तर वहिनीचं आणि लेकरा बाळांचं पाठीमागे कसं होईल, हे माझं तुला एक बहीण म्हणून, लहान बहीण म्हणून सांगणं आहे. त्याच्यामुळे तू फाशी घेऊ नकोस. फक्त तू काय कर, मी तुला सांगते की तू काय करणार. जे तुझं स्टेटमेंट होतं की मी मूछ मोडतो, तर तू निदान फक्त तेवढी मूछ तरी काढ, आम्हाला बघू दे तू कसा दिसतोस, चांगला दिसतोस का कसा दिसतोस मूछ काढल्यावर.
निदान तू मूछ तरी काढ अशी प्रतिक्रिया नाव न घेता आमदार संतोष बांगर यांना शिवसेनेच्या रणरागिणी अयोध्या पौळ यांनी व्यक्त केली. माझ्या सकाळी उदास मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.